हां, चालू झालं का बघ.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जयवंत मगदूम. मी आज आले दहा हजार एक ऊस व्हरायटीमध्ये. अं, त्यामध्ये सध्या जो सगळ्यात जास्त प्रॉब्लेम चालू आहे तो म्हणजे काजळी रोगाचा, ज्याला आपण अं, काजळी म- काणी रोग म्हणू, काजळी रोग म्हणू, किंवा ह्याला एक विशिष्ट प्रकारे ह्या सुरुळीमध्ये एक असं अं, काळी अशी बुरशी डेव्हलप होत्या आणि ही बुरशी डेव्हलप झाल्यानंतर ते ऊस स्टॉप होतोय, म्हणजे ते ऊस वाढत नाही.
काणी.
आणि जस जसं त्याची पावडर आपल्या जमिनीवर पडत जाईल तस तसं हे ज्या ह्या बुरशीजन्य रोगाचे अटॅक वाढत जातो किंवा ह्याचा प्रादुर्भाव वाढत जातोय. तर शेतकरी मित्रांनो, ही व्हरायटी सर्वसामान्य शेतकऱ्यांना परवडणारी, कमी काळामध्ये जास्त आवरेज देणारे आणि कमी काळामध्ये ऊस वा चांगल्या पद्धतीने वाढणारा ही व्हरायटी होती. तर ह्या व्हरायटीमध्ये सगळ्यात जास्त आता काजळी रोगाचा, काणीमराचा ह्या प्रॉब्लेम वाढलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं ह्याच्यावर कोणतेही बुरशीनाशक, साधे साधे बुरशीनाशक जरी मारला तरी कंट्रोल होणार आहे. पण ह्यात प्रॉपर आपण काय काम करणं गरजेचं आहे, जिथं जिथे हे काजळी रोग दिसते तिथनं त्याला मुळापासून ते किंवा त्याच्या वरच्या ब- बोधापासून त्याला कापून घेऊन आपल्या कोणत्याही एखाद्या चांगल्या पावडर खाली न पडण्यासारख्या पोत्यात घालून त्याला हुडकून हुडकून बाहेर काढणं गरजेचं आहे. जितक्या वेळेला तुम्ही हे जम कापताना जर तुम्ही अं, म्हणजे अं, यांत्रिकीकरणातनं सर, म्हणजे तुम्ही जसं ज्या ज्या पद्धतीने तुम्ही हे करणार, काढणार आणि त्याची पावडर जर तुम्ही पाडत जाणार तर ह्याचा प्रॉब्लेम हे वाढत जाणार.
पावडर पडली, वाढत.
तर लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही कार्बनडिझम प्लस मॅन्कोझेबचं कॉम्बिनेशन असणारं स्प्रे घेऊ शकताय, ब्लू कॉपरचं स्प्रे घेऊ शकताय किंवा त्यामध्ये कॉपर हायड्रॉक्साईड किंवा कॉपर ऑक्झिक्लोराईड कोणतंही या दोन्हीपैकी एक घेऊ शकताय. थायोफिनाईट मिथेलचा वापर करू शकताय. ॲझेक्स्ट्रॉबिन प्लस टुबॅनोकोनाझोल ह्याचंही कॉम्बिनेशन तुम्ही घेऊ शकताय. वेगवेगळ्या साध्या साध्या बुरशीनाशकापासून भारीतल्या बुरशीनाशकापर्यंत तुम्ही मारून ह्याला कंट्रोल करू शकताय. पण सगळ्यात एकच ह्याला म्हणायचं आहे की ही हिथनं ह्या खोडातनं किंवा ह्या अशा पद्धतीनं मोडून काढणं गरजेचं आहे आणि मोडून काढून हे तुम्ही एखाद्या पोत्यामध्ये घालणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही पोत्यामध्ये घालताय आणि तुमच्या जमिनीत ती पावडर तुम्ही पडून नाही देताय तर हा रोग तुम्हाला ही प्रा बुरशीजन्य प्रादुर्भाव जागावर थांबतोय.
जागा.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
थांबवा. हे.